Satish Bhosale उर्फ खोक्या भाईचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. यात Khokya Bhai आपल्या मनातला मुख्यमंत्री कोण हे लोकांसमोर सांगताना दिसतोय. काल देखील या खोक्या भाईचे पैसे उधळतानाचे व्हिडिओ समोर आले होते. पाहुयात त्याच संदर्भातला एक Special Report.
खोक्या भाईच्या व्हिडिओची मालिका सुरूच. खोक्या भाईचा आणखी एक व्हिडिओ समोर. खोक्या भाईच्या मनातला मुख्यमंत्री कोण? खोक्या भाईनं एका व्यक्तीला मारहाण केल्याचा व्हिडिओ 2 दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. दरम्यान या घटनेनंतर Satish Bhosale उर्फ खोक्याच्या व्हिडिओची मालिका सुरू झाली आहे. आजही खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत खोक्या आपल्या मनातल्या मुख्यमंत्र्यांचं नाव घेतोय.
आणखी आता ते आमदारच आहेत, भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षाचे व्हावं, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णाप्रेमी राहतो आणि अण्णाप्रेमी राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे राजकीय का भारतीय जनता पक्षाच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा राजीनामा पहिला असणार आणि आम आदमी पार्टीमध्ये असणार.
Khokya Bhai हा सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. दरम्यान स्वतः सुरेश धसांनी देखील खोक्या आपलाच कार्यकर्ता असल्याचं मान्य केलंय. तर काही दिवसांपूर्वी खोक्या आणि सुरेश धसांची एक ऑडिओ क्लिपही व्हायरल झाली होती.
हा खोक्या.
बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला. काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
100% आहे.
भरपूर विचार
99 सुद्धा नाही, 100 आहे, 100.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो हो.
हो बॉस, हो हो.
काल आणि परवा खोक्याचे पैसे उधळतानाचे व्हिडिओ समोर आले होते. या व्हिडिओच्या माध्यमातून खोक्याच्या पैशांचा माज दिसत होता. पहिल्या व्हिडिओत Khokya Bhai हा टेबलावर पैसे फेकताना दिसतोय, तर त्याच्या अंगावर एक जण पैसे उधळतोय. दुसऱ्या व्हिडिओत डीजेच्या गाडीवर चढून Khokya Bhai पैशांची उधळण करतोय, तर तिसऱ्या व्हिडिओत खोक्या गाडीमध्ये पैसे फेकताना दिसतोय.
मी ओळखतो Satish Bhosale हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
त्यामुळे पैशांचा माज करणाऱ्या खोक्याचा बंदोबस्त पोलीस कधी करणार, तसंच खोक्यावर कोणाचा वरदहस्त आहे असा सवालही विरोधकांकडून केला जातोय. विकास माने, zee 24 taas, Beed.